हॅलो, अहो थांबा की, बेल्हे गावामध्ये उत्तम दर्जाचं मसाला दूध मिळतंय, कुठं ते माहीत आहे का? नाही ना? मग ऐका, नगर कल्याण हायवेवरती नगर बाजूचा जो बायपास आहे त्या बायपासला बेल्हे येथे नवरत्न हॉटेलच्या समोर हा स्टॉल आहे. हे दूध बेल्हे ST स्टँडवरती पूर्वी मिळत होतं. ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद त्याला मिळत होता, परंतु कोरोनाचा काळ आला आणि हा व्यवसाय बंद झाला. हा व्यवसाय करणारे नवनाथ बेलकर यांना ग्राहकांनी आग्रह केला की नवनाथ, दुधाचा व्यवसाय परत चालू केला पाहिजे. त्या ग्राहकांच्या आग्रहाखातर नवनाथ बेलकरने मलईयुक्त मसाला दूध चालू केलं आणि पाहता पाहता तो व्यवसाय उत्तमरित्या परत एकदा चालू लागला. आता तेच मसाला दूध ग्राहकाच्या पसंतीला उतरत आहे व सायंकाळी 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे दूध उपलब्ध असणार आहे. ग्राहकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे व वेळही त्या ठिकाणी वाढवणार असल्याचं नवनाथ बेलकर यांनी सांगितलं. सुरुवातीला 9 वाजेपर्यंत, पण ग्राहक जर चालू राहिला तर रात्री 11 वाजेपर्यंत दूध चालू ठेवणार असल्याचं नवनाथ बेलकर यांनी सांगितलं. एक वेळ या व या मलयुक्त मसाला दुधाची चव नक्की घ्या. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद. नगर कल्याण हायवेवरती या नगर बायपासला बेल्हे गावामध्ये श्रीकृष्ण मसाला दूध हे दूध या ठिकाणी मिळतंय. प्रसिद्ध असं दूध आहे. आपण त्या स्टॉलवरती भरपूर अशी गर्दी पण असते, तिथं आपण जाणार आहोत आणि पाहणार आहोत की त्या दुधाची चव कशा प्रकारामध्ये आहे, कस्टमर का इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी येत आहे. नवरत्न हॉटेल स्नॅक्स कॉर्नर या ठिकाणी ते दूध चालू आहे. काही ग्राहक आपल्या समेत आहेत. भाऊ, काय चव आहे दुधाची, कसं आहे?
खूप अप्रतिम आहे चव. सगळ्यांनी एकदा तरी येऊन पिऊन पाहावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. खूप छान आहे. जसं आपण नारायणगाव आळे फाट्याला पितो त्याच्यापेक्षाही चांगली क्वालिटी इथे नवनाथनी ठेवलेली आहे. तर माझी फक्त एवढीच विनंती आहे का एकदा येऊन खरोखर टेस्ट करून पाहण्यासारखं आहे.
तुम्ही घेतलं का दूध?
घेतलं ना.
कसं आहे?
मस्त आहे.
त्याची टेस्ट आळेफाटा नारायणगावसारखी आहे का?
आळेफाटा नारायणगावसारख्या. यापूर्वी त्यांनी बेल्यात चालू केलं होतं, परंतु कोरोना काळात बंद पडलं होतं. त्यानंतर आता पुन्हा नव्याने चालू केलं आहे. टेस्ट तशीच आहे, मस्त टेस्ट.
आपल्या समेत ते दुकानदार आहेत. कसा कस्टमरचा तुम्हाला प्रतिसाद आहे?
काय झालं माहिती आहे का, कोरोनाच्या काळामध्ये आपली पहिली श्रीकृष्ण नावानेच मसाला दूध चालू होतं, पण काही कारणास्तव ते बंद करण्यात आलं होतं, कारण लॉकडाऊन होतं, सगळंच काय होतं. आता पुन्हा एकदा ते चालू झालेलं आहे. म्हणून मग कस्टमरने मला वारंवार विनंती केली की बाबा तू मसाला दूध चालूच कर, म्हणून कस्टमरच्या समाधानासाठी मी परत मसाला दूध चालू केलेलं आहे.
आता याची वेळ कशी असणार आहे?
संध्याकाळी 5 ते रात्री 8 वाजेपर्यंत.
8 वाजेपर्यंत. 8च्या नंतर?
8 नंतर म्हणजे जसं कस्टमर चालू राहील तसं चालूच राहणार ते, 11 वाजेपर्यंत, 8 वाजेपर्यंत.
जसं ग्राहक, समजा ग्राहक पुढं चाललं तर
मग कंटिन्यू चालूच ठेवायचं ते.
श्रीकृष्ण मसाला दूध ही फ्रँचायसी बेल्हे गावामध्ये प्रथमतः ST स्टँडवर चालू होती, परंतु कोरोनाचा कालावधीमध्ये ती बंद झाली आणि त्यानंतर त्यांनी बेल्हा नगर कल्याण हायवे नगर बाजूचा जो बायपास आहे या ठिकाणी येऊन एकदा या श्रीकृष्ण मसाला दुधाची चव नक्की घेतली पाहिजे. दूध पिलंय का?
हो, पेलोय.
कसं वाटतंय?
एकदम मस्त आहे. आळेफाटा नारायणगावसारखीच टेस्ट आहे दुधाला. एकदा अवश्य येऊन आस्वाद घ्या दुधाचा सर्वांनी, ही विनंती सर्वांना.
ग्राहकांचा प्रतिसाद या दुधाला उत्तम मिळत आहे. प्रत्येकाने या ठिकाणी येऊन या दुधाची चव घ्यावी असं दूध पिणारे लोकही सांगत आहे. तर बेल्हा या गावामध्ये बायपासला नवरत्न कॉर्नर म्हणून हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या बाहेर हा दुधाचा स्टॉल लागतोय. संध्याकाळी रात्री 8-9 वाजेपर्यंत स्टॉल चालत असतो. प्रत्येकाने एकदा या दुधाची चव घेतली पाहिजे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.